हो, Sai kitchen vlogs मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं अगदी स्वागत करीत आहे. तर आज ना आपण चटणी बनवणार आहोत. तुम्हाला तर समजलंच असेल, जवस आणि तीळ तसेच कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी किती लाभदायक असा आहे. तर या सर्व साहित्यांपासून आज आपण मिक्स अशी आणि आरोग्यासाठी उत्तम अशी टेस्टी लाभदायक अशी चटणी बनवणार आहोत. तर चला तर मग पाहूयात रेसिपी. आणि हो, आत्तापर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा जरूर करा. चला तर मग पाहूयात रेसिपी. तर हे सर्व साहित्य जे आहे ना ते सगळं समप्रमाणामध्ये आहे. त्यापासून आपण आता उत्तम अशी टेस्टी चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण हे सर्व साहित्य जे आहे ते भाजून घेणार आहोत. तर इथे मी कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाली आहे. तर सुरुवातीला आपण इथे जवस भाजून घेणार आहोत. छानपैकी तडतडून तडतडून तर जवस भाजण्यासाठी ना थोडा वेळ लागतो. अशा प्रकारे जे आहे ते जवस आपण भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती मी हे जवस आहे ते भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता जवस जे आहे ते तडतडू लागले आहे. जवस छान प्रकारे भाजून घ्यायचे. जवस जर भाजले गेले नाहीत तर त्याची चटणीची टेस्ट जी आहे ती बिघडते. जवस छानपैकी भाजले गेले आहे, तिथे पाहू शकता आपण इथे आपण काढून घेणार आहोत जवस. आता आपण याच कढईमध्ये हे पांढरे तीळ आहे ते भाजून घेणार आहोत. तीळ जे आहे ते अगदी लगेच भाजले जातात, त्यामुळे मंद आचेवरतीच हे भाजून घ्यायचे आहे. तिळाचे फायदे आपल्या आरोग्यासाठी खूप सारे आहेत. तीळ आपल्या खाण्यामध्ये रोज येत नाही, तर अशा प्रकारे जर आपण चटणी बनवली तर आपण रोज आहारामध्ये याचा वापर करू शकतो. त्यामुळे या चटणीमध्ये आपण हे तीळ आहे ते वापरले आहेत. तुम्ही पाहू शकता तीळसुद्धा छानपैकी भाजले. आपण आता याला काढून घेणार आहोत. याच कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि यामध्ये आपण शेंगदाणे आहेत ते भाजून घेणार आहोत. मी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, त्यामुळे पहिल्यांदा सुरुवातीला मी भाजून घेत, तुम्ही जर कच्चे शेंगदाणे घेतले तर सुरुवातीला भाजून घ्या आणि नंतर तेलामध्ये याला परत भाजून घ्या. त्यामुळे आपली चटणीला ना आहे ना खूप छान अशी टेस्ट येते जर शेंगदाणे तेलामध्ये भाजले तर, आणि शेंगदाणे आतपर्यंत तेलामध्ये भाजल्यामुळे भाजले सुद्धा जातात.
आता इथं आपले शेंगदाणे जे आहेत ते खरपूस असे भाजले गेलेले आहेत. तर आता याला काढून घेणार आहोत. खोबरं घेतलंय ते सुद्धा तेलामध्ये भाजून घेणार आहोत. अगदी जास्त भाजायचं नाहीये, हलकसर गुलाबी होईपर्यंत खोबरं आहे ते भाजून घ्यायचंय. खोबरं सुद्धा भाजलंय, आता याला काढून घेणार आहोत. आता लसूण आपण भाजून घेणार आहोत तेलात. कच्चा सुद्धा लसूण तुम्ही घालू शकता. आपण याला भाजून घेणार आहोत. थोडासा भाजून घेणार आहोत, जास्त नाही. इथं लसूण आता भाजलाय आपला, याला काढून घेणार आहोत आपण. कढीपत्ता सुद्धा भाजून घेणार आहोत तेलामध्ये. आता कढीपत्ता सुद्धा भाजलाय, तो आपण काढून घेणार आहोत. सर्व साहित्य जे आहे ते आता भाजलं गेलेलं आहे आणि खरंच हे आपल्या शरीरासाठी खूप असं उपयुक्त अशी चटणी होणार आहे यापासून. तर हे सगळं भाजलेलं गेलेलं आहे ना, ते आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मी याला मिक्सरमध्ये काढून घेते. सगळं साहित्य आहे ते मिक्सरमध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी लाल तिखट आहे ते सुद्धा घालणार आहोत. लाल तिखट दोन चमचे घातलं यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालून हे आपण आता वाटून घेणार आहोत. तर इथं आपली आरोग्यदायी अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Bye bye.